हाय सर्वांना, कसे सर्वजण? मोबाईलवर सुद्धा पाऊस पडायला लागलाय. <laughs> रानात आले पण काय कामच हे ना. अर्धाच तास झाला आलेले, पाऊस यायला लागला. चिक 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 नुसती. म्हणलं फुट्या काढून घ्या. हं. काय झालेलं आहे, फुट्या आल्यात. आणि गवत तर काय सांगूच नका, नुसतं काँग्रेसच काँग्रेस आहे बघ. लय गवत आलेलं आहे. अर्धा पाऊण तासच झाला आलेली, पण आहे ना एवढा पाऊस आहे, नुसतं चिक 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 चालू. म्हणलं 5 वाजता या तरी चालूच असतो. म्हणलं आज दुपारचं जावं, तर हे बघा दुपारी पण आला. काय कामच सुचून देईना. फुट्या काढायच्या होत्या, हे बघा एवढ्या काढल्या. एक साईड काढली तेवढी इथपर्यंत, इकडून एवढी राहिली. 20-25 झाडं राहिले. पण काय झालंय, चिकचिकीने लई याड लावले. आणि काय होतंय, चिकचिक बंद झाली काढावं म्हणलं ना तर हे बघा पाणी झाडांवर राहतंय पाणी. पाऊस उघडला यायची पण पंचायत, सगळं भिजूनच निघतंय. असं काम करावं. आता ह्याला घ्यायचं आहे बरं का शुक्रवारी औषध मारून, तणनाशक मारून घ्यायचं काँग्रेसवरचं. अजून चिकचिकच आहे, घरीच जावं लागेल. 4 दिवस झालं रानात याय होईना, 3-4 दिवस झाले. त्या दिवशी गोंदवल्याला गेले, दुसऱ्या दिवशी सवासण्या, नाही दुसऱ्या दिवशी पण पाऊस, आणि नंतर ना सवासण्या घातल्या, सवासण्या घातल्या काल. आणि आज या रानात हे बघा अशी चिकचिक. दुपारच्या 2:30 वाजलेत, 2:30 2:45 वाजलेत. बंदच होईना ती चिक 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 चिक. ब्लाऊज शिवता शिवता आली आहे, म्हणलं आता बंद झाले, जरा उघडले, म्हणलं जावा रानात. परत संध्याकाळची वाट बघितली ना रानात जायचं 4च्या पुढं की येतोयच पाऊस, घरीच जावं लागत. 2 चारं राहिल्यात पण होईना इथं. बघितलं 2 तास आलं तर 2 बाजू होत्यात एका चारीची, म्हणजे एक चारी आखी होती. पण काही पाऊसच हे होईना, पाणी गळतंय सगळं. खांड राहिलं मागं. <laughs> का ते नळ्या लावलेल्या आहेत ना, नळ्यानं उड्याच मारा येत नाहीत, त्यामुळे हे असं खांड असतं मधनं, त्यातनं शिरायचं बघा. चला काही काम करून पण उपयोग नाही, सगळ्या अंगावरच पाणी पडणार आहे. चिक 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 काडी तयार झाली बरं का चांगली.
करतंय. वारं सुटल्यावर जरा पाणी होतं. 10 मिनटं झालं वाट बघते, आता बंद होईल मग बंद होईल, बंदच होईना कसला. चला निघावं आपलं घरचं तरी ब्लाऊज अर्धा निम्मा शिवून होईल. जरा अर्ध्या तासाने उघडले आहे ना, आलं ना म्हणजे वाऱ्याने पाणी पण जातं खाली निघून. तिकडच्या फुट्या काढत संपत आल्या तोपर्यंत हे बघा इकडचे केवढं झाल्यात. हे बघा अशा काढावं लागतात. ठीक आहे, ह्याच्यावर काय होतंय, दवणं यायला लागले कवळ्या पानं. हे बघा आला कमी कमी आला तरी पाणीच भिजावंच लागल. पण काय होतंय, भिजायचं का होईना हातावर पाणी पडतंय, पण काय होतंय माझ्या हातच खांजवतात पावसाच्या पाण्याने. लाल लाल होतात हे अशा हाताचे तळवे खांजवतातच असं, नवीन पाणी असल्यामुळे जरा खांजवतात. इथंच बसावं वाटतंय 5-10 मिनटं. झाला बंद बघा, गेला आबाळ. 5-10 मिनटं बसते, वाऱ्याने हडकलं तर हडकलं, नाही हडकलं तर घर गाठायचं. आणि इथं मी ना हे लावलंय बघा. कोण कोण म्हणतं कारलं आहे ना रोप लावल्या येत नाही. काय झालं, आमच्या शेजारी कारली होती ना, तिथं बी पडून आहे ना असं रोप उगून आलं होतं बघा. हे बघा दिसतंय का? हे बघा फुटलं उलट त्याला आणखीन एक, हे बघ. आणि ते बाया मला म्हणल्या की नाही येत कारल्याचं वेल उगून, आला का नाही, नको नेऊ म्हणल्या, येत नाही उगून. घेऊन आले, म्हणलं बघू आला तर आला, तर आला बघा उगून. आता त्याला दोर सुतोय बांधून लावते, घरनं आणते आता उद्या सुतोय. अयो आणि हे बघा वांग इकडं अशी लावली. काय झालं, ते तिथंच मी जिथनं कारलं आणलं ना रोपं पडलेली, म्हणजे जिथं रानात लावलेलं असलं ना, आता समजा ह्या रानात आहे का नाही कारलं लावलं, वांगी लावली आणि त्याचं काय काय वेळेस कारली पिकून वगैरे बीजं पडलं ना ते उगवतं. आणि त्यांचं ते मोठं काळं वांगं असतं ना ते पण पिकून पिकून त्याचे बी पडले होते, कारल्याचे पडले होते. आणि त्या दिवशी बाया खुरपत होत्या, बाया आपल्यात कामाला होत्या, त्यासाठी मी त्यांचे पैसे द्यायला गेले होते. तिथं मला रोपं दिसली, तर 10-15 रोपं आणली वांग्याची, काळ्या वांग्याची, तसली मोठी असतात ती, ती लावली, ती पण चिटकली. आणि कारल्याचं मला म्हणल्या नको नेऊ नको नेऊ, नाही यायचं, पण मला मला बघायचं यायचं काय काय लावाय काय तर आता हे तर लावणार आहे वांगं, मग म्हणलं बघावं नुसतं खूपसून, तर आलं बघा. आता त्याला आहे ना आता काय होईल, तारवच न्यावं लागन बागेच्या. झालं बंद बघा. तर वारं सुटाय पाहिजे. वारं सुटलं की पाणी पडतं खाली, मग नाही अंगावर येत पाणी. काय होतं, सर्दीच होती ते पाण्याने. सवय नाही पावसात कधी भिजायची आपल्याला. चला असू द्या, घेते काढून. पाणी हडाकलं की इथंच थांबते, आता जातच नाही. घरी गेलं की मग घरनं घरी घरनं यायचं लय नको वाटतं परत. काय होतं, सगळ्या ह्याच्यात लय काँग्रेस आहे पूर्ण रस्त्यात, तुम्हाला दिसत असेल बघा तिकडं पूर्ण काँग्रेस आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, यायला जायला खूप भीती वाटते. आणि पावसाचं आहे ना बांधावनं कुठं बिळं असले की इथनं पाऊस पडले की साप बाहेर निघतात. त्याच्यामुळं ती पाय टाकायसुद्धा भीती वाटते त्या काँग्रेसमुळं. आणि औषध मारलं की काय होतं, तेवढ्यापुरतं जळतं आहे आणि परत हे होतं आहे. त्या दिवशीच आमच्या दारात एक साप निघाला होता. <laughs> काँग्रेस तसं दारातच निघाला होता. झाला पण काय होतं, जसं ढगारा येईन ना तसं तो पाऊस येतोय, लगे बंद होते. जसं ढगारा येईन तसं पाऊस येतोय. आभाळ आहे पण ढगारा येईन तसं पाऊस पडतोय. चला घेते काढून. काय थोडं थोडं पाणी पडत असं मध्ये उभा राहून काढावं लागतात ना. चला घेते काढून. बाय सर्वांना. मी तुम्हाला दाखवते का मेथीची भाजी कशी आली. टाकली होती घरी खायापुरती. आणि पुढे आहे ना दाट असं टाकली कोथिंबीर, मामाने टाकलेली असं एवढी दाट आली बघा कोथिंबीर, लय दाट आली. आता मी टाकून घेणार आहे बरं का, 2 दिवसांनी पलीकडं पुंचकं टाकणार आहे. म्हणजे काय होईल, ही संपवतो ती खायला येईल. आणि ज्यावेळेस नव्हती त्यावेळेस इतकी महाग होती का नाही, लई महाग होती. आणि आता राखली तर झाली 2 आणि 3 रुपयाला पेंडी. कसलं काय गरज आहे. काय झालं तर लवाळा हराळीचं औषध मारलं, ते गेलं जळून. तुम्हाला नाही दिसणार बघा लवाळा हराळी आता लय होती. आणि आता आलं काँग्रेस. आता ह्याला घ्यायचं औषध मारून. आणखी बाया जरी बोलवलं ना काय होतं आहे, बाया येतात पण दिवसभर चिकचिक चिकचिक लागू नये, त्याच्यामुळे ना काही ते काढण्यात पण अर्थ नाही. आणि जे आपलं हराळी लवाळा हे झालं आहे का नाही, जळ आहे ना, मग ते पण परत फुटतं. रान हलवलं का नाही की लगी गवत लगी उपजायला येतं, म्हणजे फुटतं सगळं, येतं पटापटावरती. त्याच्यामुळं त्याला हलवायचंच नाही नुसतं. आता ह्याला पण तणनाशक मारून घ्यायचं. तर चला असू द्या, बाय सर्वांना. हात दुखायला लागला, आधीच पुट्या काढून लागला दुखाय लागलं बघा, वारं सुटे. चला ठेवते.